श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचाच दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, श्रीकृष्ण जन्मोत्सव या वर्षी म्हणजे 26 ऑगस्ट 2024, वार आहे सोमवार या दिवशी आहे. तर श्रावण महिन्यातील चौथा सोमवारसुद्धा आहे. तर श्रीकृष्ण जन्मोत्सव कसा साजरा करायचा, उपवास, नैवेद्य, आरती, स्तोत्र, मंत्र, सेवा आणि उत्तरपूजा कशी करायची आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा नक्की आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमी याचा उपवास आपल्याला सोमवारीच करायचा आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव मध्यरात्री म्हणजे मंगळवार सुरू होतो. तर आपल्याला 12 वाजून 39 मिनिटांनी भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म झालेला आहे. तर जो आपण सगळेजण थाटामाटात साजरा करत असतो. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी आपण सगळे करू शकतो, असं काही नाही की तुमच्याकडे प्रथा नाही, असं काही नाही, आपण सगळे करू शकतो. तर बघा, तुम्हाला तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच यावर्षी तुम्हाला सांगते मी, तुम्ही घरात साजरे आपण करू शकतो. आणि बघा, सोमवार संपायला लागला की म्हणजे रात्री 12 वाजले की तुम्हाला पूजा मांडणी आपली ही अशी सेवा करायची आहे. म्हणजे जरी 11:30-12 वाजता तुम्ही अशी पूजा मांडणी करून ठेवली, नंतर सेवा पूजा केली तरी चालणार आहे. आणि सगळ्यांनी जागं राहायचं आहे या दिवशी, कारण बघा असं नाही का आता एकजण सेवा करते म्हणजे सगळ्यांनी झोपायचं असं नाही, तर सगळ्यांनी आवर्जून तुम्हाला सांगेल सगळ्यांनी जागं राहायचे आणि आपण अशी पूजा करायची. तर बघा, सर्वात प्रथम मी तुम्हाला दाखवते की आपली पूजा मांडणी मी कशी केलेली आहे, सेम तुम्हाला अशी करायची आणि याच्यापेक्षा जरी सुंदर तुम्ही केली तरी चालणार आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे आणि तुमच्याकडे जर चौरंग पाट असेल तर तुम्ही दोघांपैकी एक असं काही ठेवू शकता. तर तुम्हाला चौरंग ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती लाल वस्त्र असं टाकायचं आहे. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात तसं. आणि तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला पूजा अभिषेक करून घ्यायची आहे. गणपती अथर्वशीर्षम तुम्ही बोलून अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने अभिषेक करू शकता किंवा फक्त पाण्याने केला तरी चालणार आहे. गणपती अथर्वशीर्षम नाही आलं बोलायला, फक्त ओम गणगणपती नमः या मंत्राचा जरी जप करून अभिषेक केला तरी चालणार आहे. तर आपल्या गणपती बाप्पाची अभिषेक मी करून घेतलेला आहे. तर त्यांना अष्टीगंध, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण केलेले आहेत. त्यांना हार घातलेला आहे मी. त्यांना फूल तुम्ही अर्पण करायचं, जास्वंदाचं, गुलाबाचं करू शकता किंवा झेंडूचं केलं तरी चालणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दुर्वा त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि तसंच त्यांना नैवेद्य काय दाखवायचं गणपती बाप्पाला, तर आपला पाण्याचं भरीव चौकोन काढून तुम्हाला त्याच्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यांना नंतर नमस्कार करायचा आहे तुम्ही. तर अशी तुम्ही ही पूजा अशी करायची आहे अशा पद्धतीने. आणि गणपती बाप्पाची पूजा आपली झाली का मग आपल्याला बाळकृष्णाचा आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर आपल्या घरात बघा, एखादं बाळ जन्माला आलं तर आपण किती खुश असतो, किती साजरा करतो आपण, किती उत्साहात साजरा करतो. तसंच तुम्हाला करायचं आहे. आणि बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी लहान मुलांप्रमाणे आपल्याला बाळकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करायचा असतो. त्याने काय होतं तर सुख आणि सौभाग्य प्राप्त होत असतं. तर बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना काय सेवा करायची ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, संतान प्राप्तीसाठी किंवा तुम्हाला पुढं सांगते मी ते. एक वेळा तुम्हाला पुरुषसूक्त बोलायचं, एक वेळा स्त्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. आणि बघा तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे तरी चालणार आहे. आणि हे सगळं झालं, तुम्हाला संतान प्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर नक्की तुम्हाला सांगते, हे तीर्थ जे आहे तर तुम्हाला ते प्राशन करायचं आहे. तुम्ही दोघांनी नवरा बायकोने प्राशन करायचं आहे. तुम्ही जोडीने दोघांनी अभिषेक केला तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला जमलं नाही तरी स्त्रीने किंवा फक्त पुरुषाने अभिषेक केला तरी चालणार आहे. आणि जर तुम्हाला मासिक धर्म विटाळ सुतक असेल तरच तुम्हाला सेवा करता येणार नाही, अभिषेक करता येणार नाही, तेव्हा फक्त तुम्ही नामस्मरण करू शकता. आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना बघा, मी आता सुरुवात आधी पाण्याने अभिषेक केला आहे, दुधाने केलेला आहे, नंतर मी पंचामृताने अभिषेक केलेला आहे. तर तुमच्याकडे ज्या गोष्टी म्हणजे अवेलेबल आहेत तसं तुम्ही करू शकता. आणि जर तुमच्याकडे शंख असेल तर तुम्हाला सांगते का, तुमच्या घरामध्ये खरंच शंख असेल तर तुम्हाला त्या शंखाने सुद्धा मूर्तीवर अभिषेक करायचा आहे बाळकृष्णाच्या. आणि तुमच्याकडे जर पाळणा असेल तुम्हाला पाळणासुद्धा सजवायचा आहे. आता मी जिथं बाळकृष्णाची मूर्ती मांडली आहे तिथं तुम्हाला आपल्या बाळकृष्णाचं पाळणा ठेवायचं आहे, झुला ठेवायचा आहे. आणि तिथं तुम्ही आपल्या बाळकृष्णाला स्थापित करून तुम्हाला काय करायचं आहे, 12 वाजता तुम्हाला झोका द्यायचा आहे आपल्या बाळकृष्णाला, पाळण्याला म्हणजे तुम्हाला झोका द्यायचा आहे, असं तुम्ही करायचं आहे. तर आता मी त्यांना वस्त्र घालून घेतलेले आहेत, त्यांना बघा हार घातला आहे, मुकुट घातलेला आहे, तसंच त्यांना फुलं अर्पण केलेली आहे. तर अशी तुम्हाला अशी साधी सोपी घरच्या घरी पूजा करायची आहे. आणि तुम्हाला पूजा दिसत आहे, तुम्हाला अशीच मांडायची आहे पूजा. आणि बघा मोरपीस तुम्ही ठेवायचं आहे, तो मोरपीस आपल्या बाळकृष्णाला अतिशय प्रिय आहे, मोरपीस तुम्ही ठेवू शकता. परत गाय वासरूची मूर्ती असेल तर ती ठेवू शकता, किंवा तुम्ही बघा आपल्या राधाकृष्णाची मूर्ती असेल तुमच्याकडे तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला आपली साधी सोपी पूजा ही घरच्या घरी करायची आहे. तर मी जिथं आता हे ठेवलेलं आहे बघा चौरंग, त्या ठिकाणी तुम्हाला पाळणा ठेवायचा आहे, पाळणा असेल तर.
आता आपली सगळी पूजा झालेली आहे. आता नैवेद्य काय दाखवायचा आहे तर बघा, असं म्हटलं जातं की बाळकृष्णाला 56 भोग म्हणजे 56 प्रकारचे आपल्याला नैवेद्य दाखवायचे असतात. तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही दाखवू शकता. आता बघा नैवेद्य मी इथं घेतलेले आहे. तर बघा सर्वात आधी ही आहे पंजिरी. पंजिरी म्हणजे काय तर बघा धने आणि गुळ, धने आणि गुळाची असते ही पंजिरी. तर आपल्याला अशी बनवायची असते, बाळकृष्णाला अतिशय प्रिय आहे पंजिरी. तर म्हणजे काही लोक याच्यात येणं मखानेसुद्धा टाकतात आणि काही लोक ड्रायफ्रूट्स पण टाकतात. तर आपल्याला फक्त आहे ना धने आणि गुळ त्याला महत्त्व आहे, तर तुम्हाला अशी बनवायची आहे. याची तुम्हाला रेसिपी यूट्यूबला भेटून जाईल. आणि दुसरं पोहे बघा, तर हे आहेत पोहे. तर हे पोहे तुम्हाला काय करायचं आहे, दही किंवा ताक किंवा दुधामध्ये सुद्धा तुम्ही भिजवून ठेवायचे आणि मग तुम्हाला दाखवायचे आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं लोणी, तर लोणीसुद्धा तुम्हाला आता माहिती आहे, तेच तुम्हाला सांगायची गरज नाही. तर लोणी तुम्हाला दाखवायचं आहे. मी दूध, आता मी हे नैवेद्य घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, पंजिरी आहे, पोहे आहे, लोणी आहे, पाणी आहे आणि कॅडबरी आहे. आणि तुमच्याकडे जर फळं असेल तर तुम्हाला 5 प्रकारची फळं दाखवायची आहेत. आणि जरी 5 प्रकारची फळं नसली किंवा एकच फळ असलं तर तुम्हाला असे 5 दाखवायचे आहे. आता मी दाखवलं नाही, पण ही जी पूजा मी तुम्हाला फक्त दाखवण्यासाठी केलेली आहे. तर ही पूजा मी आपल्या सोमवारी म्हणजे 26 ऑगस्टला करणार आहे.
तुम्हाला आपल्या बाळकृष्णाला तुळससुद्धा अर्पण करायची आहे त्यांना, बाळकृष्णाला. तर आता आपल्याला 12:39 पर्यंत ही सगळी सेवा करायची आहे. आणि बघा आता आपल्याला सेवा काय करायची, तर गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला पठण करायचं आहे, गीतेचे 18 नावे तुम्हाला बोलायचे आहे आणि एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. बघा 11 वेळा किंवा एक माळ तुम्ही करू शकता. तो तुम्हाला मंत्र स्क्रीनवर मी देत आहे. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि बघा सांगते तुम्हाला उपवास कधी हा सोडायचा, तर बघा आता काही लोक काय करतात, रात्री 12 वाजता सोडतात आणि काही लोक दुसऱ्या दिवशी. तर हे जे निवेद तुम्हाला आता आपले दाखवलेले आहेत तर त्याच्यातले थोडे थोडे निवेद तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी खायचे आहेत, तुम्ही ग्रहण करायचे आहेत आणि नंतर तुम्ही उपवास सोडायचा आहे किंवा दुसऱ्या दिवशी सोडला तरी चालेल, म्हणजे तुमच्या याच्यानुसार. आणि आपली ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला येणं आरतीसुद्धा बोलायची आहे आपल्या बाळकृष्णाची. तर ही जी आरती आहे तर तुम्हाला बघा आपल्या यूट्यूबला भेटून जाईल, गुगलवर सर्च करा भेटून जाईल आरती. तर तुम्हाला आरती करायची आहे. आणि बघा उत्तरपूजा आपल्याला करायची असते दुसऱ्या दिवशी. तर उत्तरपूजा म्हणजे आपल्याला ही जी पूजा आहे केलेली मांडणी, तर ही पूजा आपल्याला उचलायची असते. तर ही जी फुलं वगैरे आहे तर ती तुम्ही सगळी निर्माल्यामध्ये टाकून द्या आणि बाळकृष्णालासुद्धा त्या आपल्या देवघरामध्ये ठेवून द्या. आणि जो हा प्रसाद आहे तर तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी ग्रहण करा. तर अशा पद्धतीने साधी सोपी अशी पूजा तुम्हाला करायची आहे, तर सगळ्यांनी आवर्जून करा. तर अशा प्रकारे आपली पूजा सगळी झालेली आहे. तुम्हाला सुद्धा अशी पूजा करायची आहे. आणि जर तुमच्याकडे पाळणा असेल, तुम्हाला मी सांगितलं आधी, तर तुम्ही पाळणासुद्धा ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही अशी आपली साधी सोपी पूजा घरच्या घरी करायची आहे. आणि तर सगळ्यांनी आवर्जून करा असं मी तुम्हाला सांगेन. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की तुम्ही कमेंट करा, कमेंट करून मला विचारू शकता. आणि आजची पूजा कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आपल्या भगवान श्रीकृष्णाच्या चरणी रुजू करते. इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.